मित्रांनो, मधुमेहींना सारखे सारखे काहीतरी खाण्याची सवय असते. ती जर सवय आपण टाळली तर आपल्या रक्तातील साखरेचं प्रमाण हे कमी होऊ शकतं. मित्रांनो, आज मी तुम्हाला असे काही पदार्थ न खाण्याचा सल्ला देत आहे, जे काही मधुमेही रुग्ण आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ आहे हा. हा व्हिडिओ जर आपण शेवटपर्यंत पाहिला तर तुमच्या असे लक्षात येईल की जर पुढील प्रकारे जे काही पदार्थ मी सांगणार आहे ते जर आपण खाण्याचे टाळले तर आपली रक्तातील साखर ही कंट्रोलमध्ये राहील, प्रमाणात राहील. नमस्कार मित्रांनो, मी अशोक, तुमचा आरोग्य मित्र, आपल्या लाडक्या चॅनल हेल्थ कट्टामध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, शुगर वाढण्यासाठी पुढील प्रकारे काही गोष्टी आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्यायामाचा अभाव असणे, तसेच सुस्त लाईफस्टाईल जीवनपद्धती असणे, तसेच आपण जर जो काही कामातून जो स्ट्रेस येतो त्या स्ट्रेसचं मॅनेजमेंट न करता येणे म्हणजे प्रबंधन न करता येणे, यामुळे सुद्धा आपली शुगर वाढू शकते. मित्रांनो, पुढील प्रकारचे जे पदार्थ आहेत ते आपण शुगर वाढवण्यास जे कारणीभूत आहेत ते टाळू शकतो. चला तर आपण पाहूयात कोणकोणते पदार्थ जर आपण खाण्याचे टाळले तर आपली शुगर ही नियंत्रणात आपण आणू शकतो. सर्वात पहिलं म्हणजे मित्रांनो, रक्तातील जे साखर वाढण्याचं जे प्रमाण आहे ते म्हणजे साधी साखर, गूळ, ग्लुकोज, मध अशासारखे जर पदार्थ मित्रांनो आपण खाल्ले तर आपली इन्स्टंट शुगर ही वाढत असते. आणि आपण असं म्हणूयात की साखरेमध्ये म्हणजे शरीरामध्ये साखरेचा स्फोट होतो असे म्हणायला काहीच हरकत नाही. मित्रांनो, ज्यावेळेस एखाद्या रुग्णांना हायपोग्लायसेमिया होतो त्यावेळेस डॉक्टर शुगर खायला सांगतात, जेणेकरून जी कमी झालेली जी शुगर असते ती इन्स्टंट वाढण्याचं काम होतं. यानंतरचा पुढचा जो मित्रांनो जो पदार्थ आहे जो आपण मधुमेहींना खाण्यासाठी टाळण्याचा सल्ला देतो त्यामध्ये साल काढलेली धान्य, त्यामध्ये पॉलिश केलेले जे तांदूळ असतात ते जर आपण टाळले तर खूपच आपली साखर कमी होऊ शकते. त्यामध्ये जर आपण तांदूळ खाल्ले तर तांदळामध्ये कार्बोहायड्रेटचे प्रमाण जास्त असते व त्यामुळे एनर्जी तयार होते आणि त्या एनर्जीतून साखरेचं प्रमाण वाढतं. आणि अर्थातच तांदळामध्ये जर फायबरचे प्रमाण कमी आहे त्यामुळे आपली शुगर अनियंत्रित होते व त्यामुळे सुद्धा आपली रक्तातील साखर वाढू शकते. मित्रांनो, शुगर असलेले जे पेशंट असतात ते सतत आपल्याबरोबर पोहे, चुरमुरे असे अनेक पदार्थ जवळ बाळगतात, त्यामुळे सुद्धा साखरेचं प्रमाण हे इन्स्टंट वाढतं. मित्रांनो, न्यूट्रिशन सायन्स हे सांगते की जर आपण मैद्याचे पदार्थ किंवा पांढरे जे पदार्थ असतात ते जर खाण्याचे टाळले तर रक्तातील साखरेचं प्रमाण हे कमी होऊ शकतं. तरचा जो पुढचा मित्रांनो जो पदार्थ आहे जो मधुमेह खाण्याचे टाळला पाहिजे तो म्हणजे व्हाईट ओट्स. यामध्ये फायबरचे प्रमाण कमी असल्यामुळे रक्तातील साखर ही फास्ट वाढते, वेगाने वाढते. मित्रांनो, अनेक डायबिटिक पेशंट ब्रेकफास्टसाठी व्हाईट ओट्सचा वापर करतात. मित्रांनो, यानंतरचा जो पदार्थ आहे तो म्हणजे मक्याचे पीठ, त्याला आपण स्वीट कॉर्न असं म्हणतो. मित्रांनो, मार्केटमधील जे मक्याचे पीठ आहे त्यामुळे सुद्धा जे डायबिटिक पेशंट असतात त्यांची साखर झपाट्यानं वाढते. या व्यतिरिक्त जर आपण देशी मका किंवा मक्याचे पीठ वापरले तर त्यामुळे तेवढी साखर वाढत नाही. यानंतरचा जो मित्रांनो पुढचा जो पदार्थ आहे त्यामुळे सुद्धा मधुमेहींची साखर वाढते, तो म्हणजे पिठूळ भाज्या किंवा आपण त्याला शब्दाना म्हणू. नंतर स्टार्च असलेले जे भाज्या आहेत त्यामध्ये बटाटा आहे, रताळा आहेत, जे जे काही कंदमुळं आहेत त्यामुळे सुद्धा रक्तातील साखर फास्ट वाढते. जर आपण त्याला शिजून खाल्ले तर शिजल्यामुळे त्यामधील असलेले स्टार्च ओपन होते व ते रक्तात मिसळले जाते व त्यामुळे रक्तातील शुगर ही वेगानं वाढते. या मागील सर्व पदार्थामध्ये फायबरचे प्रमाण कमी असल्यामुळे रक्तातील साखर अत्यंत वेगाने वाढू शकते. यानंतरचा जो पुढचा मित्रांनो जो पदार्थ आहे रक्तातील साखर वाढण्यासाठी तो म्हणजे फळाचे ज्यूस. ज्यावेळेस आपण फळाचे ज्यूस करतो त्यामध्ये थोडीशी साखर घालतो किंवा जर आपण साखर जरी नाही घातली तर ते ज्यूस आपण चाळणीने चाळतो. त्यानंतर जे चाळणीला जे राहते मित्रांनो ते फायबर असते. जर फायबर जर पोटात आपल्या गेले नाही तर फळामुळे सुद्धा आपली साखर वेगानं वाढू शकते. यापुढील पदार्थ म्हणजे ड्रायफ्रूट्स. मित्रांनो, ड्रायफ्रूट्समध्ये अंजीर आहे, मनुके आहेत, खारीक आहे, बेदाणे आहेत. अशासारखे पदार्थ जर आपण खाल्ले तर आपली रक्तातील साखर वाढू शकते, कारण की ड्रायफ्रूट्समध्ये पाण्याचे प्रमाण हे कमी झालेले असते व कॉन्सन्ट्रेट फॉर्ममध्ये शुगर जमा असते, त्यामुळे सुद्धा आपली रक्तातील शुगर ही अत्यंत वेगाने वाढू शकते. यामध्ये फूड पल्पसुद्धा येऊ शकतात, त्यामध्ये सरबते आहे, जेली आहे, जॅम आहे. यामध्ये मित्रांनो फळाचा फ्लेवर वापरून त्यामध्ये साखरेचे प्रमाण जास्त असल्यामुळे सुद्धा आपली शुगर वाढू शकते. मधुमेहींची साखर वाढणारे आणखीन पुढील पदार्थ आपण पाहणार आहोत, त्यामध्ये फास्ट फूड. फास्ट फूडमध्ये आपण बटाटा वडा, इडली, सांबर, पिझ्झा, बर्गर, तसेच जेली असेल, चॉकलेट असेल. मित्रांनो, या पदार्थामध्ये एका चहाच्या कपापेक्षा कितीतरी पटीनं साखर जास्त असते, त्यामुळे असे पदार्थ जर आपण खाण्याचे टाळले तर आपली रक्तातील साखर वाढणार नाही. हे होते रक्तातील साखर कमी करण्याचे पदार्थ. जर मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या प्रिय व्यक्तीमधून जर कोणी डायबेटिक असेल तर हा व्हिडिओ शेअर करायला नक्कीच विसरू नका. मित्रांनो, निरोगी राहा, आनंदी राहा. नमस्कार.